जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेवाडी, इयत्ता चौथी, सादर करीत आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध खाद्यपदार्थ.
वरचे मांडे, आमटी, दूध, शेंगदाण्याची चटणी, भेंडीची भाजी, कुरडई,
उकडीचे मोदक, दही धपाटे,
पुरणपोळी,
थापीवडी,
मिसळपाव,
पिठलं आणि भाकरी, वडापाव, श्रीखंडपुरी,
काकडीची कोशिंबीर,
वरण भात, वडापाव, पुरी भाजी,
शिरा, खिचडी आणि अळूवडी, वरण भात, भेळ, नाचणीची भाकर, साबुदाणा खिचडी,
करंजी, कांद्याची भजी, पावभाजी,
कढी,
बाजरीची भाकर आणि दही, बटाट्याची भजी, बटाट्याची भजी,
कांदा पोहे,
श्रीखंडपुरी, शिरा, साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची चटणी, पावभाजी, ज्वारीची भाकरी आणि बेसनची पोळी,
कोथिंबीर वडी, वांग्याचे भरीत, कुरडया, मसाले भात,
तांदळाची भाकरी आणि टोमॅटोची चटणी.